नमस्कार.
हां साहेब, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे आपल्या YouTube channel Yogesh Pable two point झिरोवरती.
Thank you.
हां साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे पावसासंदर्भात वातावरण घडलं होतं, परंतु अद्याप जवळपास चौदा पंधरा किंवा पंधरा सोळापासून आजपर्यंत सर्वथा महाराष्ट्रात, आमच्या मराठवाडा बऱ्याच भागात पावसाने खूप मोठी उघडीप दिलेली आहे.
बरं.
हां, तर म्हणजे आता शेतकरी समज खूप चिंतेत आहे, कारण की शेतकऱ्यांनी जवळ सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी ऑलरेडी पेरणी आपली म्हणजे पेर कंप्लीट केलेली आहे, परंतु आता पावसाची वाट बघून आहे, तर पाऊस नेमकं कधीपासून पडू शकतो साहेब?
नाही, कारण शेतकरी चिंतेत असण्याचं काय कारण आहे?
हा समज की साहेब, आता आमच्याकडे जर बघितलं तर म्हणजे पाऊसच नाही मागील दोन ते तीन दिवस, म्हणजे राहिलेला माल उगायचा राहतो त्यांना तर पाऊसच नाही.
आमचा शेतकरी एवढा अनुभवी आहे महाराष्ट्रातला आणि खास करून मराठवाड्यातला की तो चुकीची पेरणी करणारच नाही हो.
हो हो. हम्म, चुकीची.
आम्हाला विश्वास आहे की तो अंदाज पूर्ण घेतल्याशिवाय, आणि आपलं एक वैशिष्ट्य आहे, आपण सांगतो अंदाज तेव्हा असं सांगतो की एक वीत ओल असल्याशिवाय किंवा अर्धा फूट हलक्या जमिनीत ओल असल्याशिवाय कोणीही पेरणी करू नका, अशा प्रकारचा आपण आदेश दिलेला आहे.
हो. हम्म, हो साहेब.
आणि असं असताना जर हा आदेश जर त्यांनी मान्य केला असेल आणि तशा पद्धतीने पेरणी केली असेल तर ती पेरणी सक्सेस होणार, कारण ती पेरणी आठ दिवस सात दिवस टिकाव धरते आणि त्या दरम्यान पाऊस येणार आहे.
हम्म. अ, पेरणी.
त्यामुळे मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांची काही चिंता नाही.
हो हो.
मी अनेक शेतकऱ्यांच्या संपर्कात आहे मराठवाड्यामध्ये, त्यामुळे तुम्ही जे वाक्य वापरलं शेतकरी चिंतेत आहे असं काही नाही आहे.
अ, हो ना, हो ना. हम्म.
बहुतांश पेरण्या झालेल्या आहेत आणि त्या पेरण्या सक्सेस झालेल्या आहेत.
अ, तसं हो ना, हो ना.
शिवाय आता एक कमी दाबाचं क्षेत्र विदर्भावर दोन दिवसात तयार होत आहे, त्यामुळे चांगल्या प्रकारचा त्या पिकाला पोषक असा पाऊस होणार आहे.
हो.
पुन्हा सत्तावीस अठ्ठावीसलाही एक कमी दाबाचं क्षेत्र विदर्भावरच आहे, पुन्हा विदर्भ मराठवाड्यात त्या दरम्यानही मोठा पाऊस होणार आहे.
हो. हा,
त्यामुळे यावर्षी कोणाच्याही पिकाचं नुकसान होणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं कोणतंही नुकसान होणार नाही आणि शेतकऱ्यांनी कुठलीही चिंता करण्याची गरज नाही, कारण त्यांनी ज्यांनी पेरले त्यांनाही सक्सेस होणार आहे, ज्यांच्या पेरण्या बाकी आहेत त्यांनाही संधी मिळणार आहे.
म्हणजे नुकसान वगैरे नाही झालं साहेब? हो ना, हो ना. हा, म्हणजे अ, हो हो.
त्यामुळे तशी काही अडचण येणार नाही.
अ, म्हणजे
सध्या पावसाचा जोर कमी असल्यामुळे पश्चिमी वारे वाढलेले आहेत, त्यामुळे एक भीती शेतकऱ्यांच्या मनामध्ये असते, पण ती बाळगण्याची गरज नाही.
हो हो तेच. हं, हो. हा, तेच तेच माझं म्हणणं तेच साहेब, कारण की आता मी शेतकऱ्यांना म्हणजे आमचा स्वतःचा विचार केला असता ना, तर म्हणजे आता मला चांगले आहे पण ठीकठाक आहे, परंतु पाऊस कमी असल्यामुळे काय होऊ लागलं की ऊन जादा तापायला लागलं, जेव्हा थोडं सुकायला लागले, त्या हेतून तुम्हाला तसं मी म्हटलं. आणि
योगेश, कुठेही माल सुकत नाही अजून.
अ, नाही साहेब, ते बरडाच्या रानात साहेब, म्हणजे जे माथे रान असतं ना, म्हणजे सुकाचे म्हणजे राहिलेला माल असतो ना. आता
पण चुकीची पेरणी केली शेतकऱ्यांनी तिथे. जर ओलावा नसेल तर पेरणी करायची नाही.
हा तेच. हो, तेच तेच झालं साहेब.
मग ती चूक शेतकऱ्याची आहे, आपल्या अंदाजाची का?
नाही नाही तेच म्हणलं.
त्यामुळे काही वातावरण नाही आहे, तसंही अतिशय व्यवस्थित वातावरण आहे. सध्या प्रत्येक ठिकाणी पावसाचा गॅप लागतो. सारखा पाऊस पडला म्हणजे पीक येतं असं नाही, पेरणी सक्सेस होते असं नाही.
हो ना. अ,
एक सात सात आठ आठ दिवसाचा गॅप आवश्यक असतो पिकांना आणि पेरणीला.
हो हो हो.
जर पीक पेरलं आणि जर सारखा पाऊस झाला तर ते वायाला जातं. कोवळी पिकांची वादी जी असते ती कुजण्याची शक्यता असते.
हो ना हो ना.
त्यामुळे आता जी सिच्युएशन ती परफेक्ट आहे. कुठलाही माल जाणार नाही वायाला.
हो ना.
सगळ्या शेतकऱ्यांचा माल सक्सेस होणार आहे.
हा साहेब, मला काही म्हणजे हिंगोली जिल्ह्यात एक युट्यूबर आहे, त्यांचा पण फोन आला होता. तर ते म्हणे आमच्या इकडे अजून हिंगोलीत विचार केला असता म्हणजे पेरणी अजून झालीच नाही म्हणे साहेब, म्हणजे कोणीच पेरलं नाही म्हणे हिंगोली.
चांगली गोष्ट आहे, जर पाऊस नसेल तर पेरणी करू नये.
हा, पाऊसच नाही म्हणे आमच्याकडे असं म्हणजे पाहिजे.
हो, तर मग जी जी सिच्युएशन आहे निसर्ग नियमाने ती ॲक्सेप्ट केली पाहिजे.
हो ना. हो हो.
कारण पाऊस कधी पण सुरुवातीला हा भाग बदलत आणि असमान वितरणाने पडत असतो.
हो ना.
त्यामुळे सगळीकडे समान पाऊस पडत नसतो, कारण मान्सून तोपर्यंत सक्रिय झालेला नसतो. आता जेव्हा मान्सून सक्रिय होईल तेव्हा मोठ्या क्षेत्रावर पाऊस पडेल आणि मग ते शक्य झालं की मग पेरणी करणं जास्त सुरक्षित असते.
हो ना हो ना. म्हणजे एकंदरीत विचार केला असता साहेब तर आता पाऊस एक दोन दिवसात चांगला होईल का म्हणजे बावीस तेवीस पासून?
हो, बावीस तेवीसला मराठवाडा विदर्भात पावसाची शक्यता आहे, इतरत्र नाही आहे.
हो हो.
आणि कोकणामध्ये पावसाची शक्यता आहे, कारण आता हा मान्सून या भागात सक्रिय होतोय.
हो ना हो ना.
त्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पाऊस कमी असेल आणि तेवीस चोवीसला पुन्हा उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं पावसाचं प्रमाण वाढेल.
हो, तेच तेच म्हणलं, कारण की तुम्हाला मागील याच्यात विचारलं होतं त्याप्रमाणे वातावरण सर्वथा घडलं होतं साहेब. म्हणलं परत एकदा साहेबांशी विचारून संपर्क साधून आपल्या ऑडियन्सला तेवढं मेसेज तुमच्या माध्यमातून दे म्हणलं.
नाही, मुद्दा असा आहे की तुम्ही जो प्रश्न सुरुवातीला विचारला त्याचं उत्तर देताना मी सांगेल की आता कुठल्याही प्रकारचा पावसाचा खंड नाही आहे.
हो
आता सध्या फक्त पाऊस मान्सून कमजोर आहे, त्यामुळे काही विभागात पाऊस पडत नाही आहे, तर तो पुढे पडेल.
हो. साहेब मा
आणि वातावरण अतिशय चांगलं आहे यावर्षी, त्यामुळे शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची चिंता करायची गरज नाही.
हो ना हो ना. मान्सून सक्रिय झालेलं आहे की नाही साहेब मग हा जो
काय ते
मान्सून सक्रिय आहे की नाही समज आपल्या महाराष्ट्रावरती?
मी तुम्हाला आता सांगितलं की मुंबईला मान्सून सक्रिय आहे, विदर्भात मान्सून सक्रिय आहे.
हो ना हो ना. तेच तेच नाही तेच म्हणलं का.
सगळ्या महाराष्ट्रात कधीच मान्सून सक्रिय नसतो, काही विभागवार असतो.
हो ना हो ना.
आणि जेव्हा मग सगळीकडे मान्सून सक्रिय होतो तर तारखा ज्या आहेत त्या सव्वीस सत्तावीसच्या आहेत.
जे राहिलेल्या ठिकाणी.
हो,
ओके, धन्यवाद साहेब.
ठीक आहे.
धन्यवाद म्हणलं.